नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील dahigav येथील shivprasad udyog samuh यांच्या वतीने शिवप्रेमींना सामाजिक बांधिलकीतून ऐतिहासिक वारसा जपण्याचा संकल्प करत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मोफत raygadwari उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला शिवप्रेमींच्या shivrajyabhishek raygadwarila जाणाऱ्या सोळा बसेसचे पूजन natepute येथील पालखी मैदान येथे प्रमुख पाहुणे अकलूजचे dysp narayan shirgavkar, natepute polis स्टेशनचे api maharudra parajane, shivprasad udyog समूहाचे सर्वेसर्वा sharad bapu more, solapur jilha परिषदेच्या माजी सदस्या hrutujatai more यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अकलूजचे dysp narayan shirgavkar यांचा सत्कार शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा sharad bapu more यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच natepute पोलीस स्टेशनचे api maharudra parajane यांचा सत्कार शिवप्रसाद उद्योग समूहाचे संचालक vaibhav more यांच्या हस्ते करण्यात आला. माळशिरस तालुक्यातील छप्पन गावातील सुमारे आठशे युवक सोळा बसेस आणि सात कारमधून किल्ले raygad येथे shivrajyabhishek सोहळ्याला उपस्थित होते. या उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या शिवभक्तांना येण्या जाण्याची, जेवणाची, पिण्याच्या पाण्याची, टी शर्ट व रेनकोटची मोफत सोय शिवप्रसाद उद्योग समूहाच्या वतीने करण्यात आली होती. या raygadwari उपक्रम प्रस्थानावेळी शिवप्रसाद उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर रमेश आप्पा मोरे, संचालिका सौ अश्विनी ramesh more, संचालक vaibhav more, tejas more, सुशांत पाटील, माऊली देशमुख, गणेश सोनवले, सुहास देशमुख, अभिजित भिसे, दिलीप सोरटे, अण्णा चिकणे, तुषार निकम तसेच shivpremi, इतर कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, अशा पद्धतीचे लोक आपण समाजात पाहतो. पण स्वतः प्रत्यक्ष कृती करून आपल्या कृतीतून समोरच्या व्यक्तीला ती गोष्ट करायला लावणे, त्या गोष्टीचा आनंद घ्यायला लावणे अशा व्यक्ती फारच थोड्या असतात. त्यापैकीच शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा sharad bapu more. एखादी गोष्ट पाहण्यात नाही तर ती प्रत्यक्षात करण्यातच खरा आनंद असतो, हे त्यांनी raygadwarima कार्यकर्त्यांना दाखवून दिले आहे. शरद बापूंनी आपली स्वतःची बॅग स्वतः घेऊन त्यांनी raygad सर केला आहे. ते स्वतः कार्यकर्त्यांमध्ये बसून जेवले आहेत, कार्यकर्त्यांबरोबर चालले आहेत. कुठलाही गर्व नाही, अहंकार नाही. सर्वसामान्य लोकांमध्ये राहून सर्वसामान्य लोकांसारखे वागणे खूप कमी लोकांना जमते आणि हे sharad bapu more यांनी करून दाखवले आहे. या raygadwarila माळशिरस तालुक्यातील तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.